महावितरण अभियंता वायरमनच्या हलगर्जीपणामुळे शेतकऱ्यांना भोवला लाखो रुपयांचा कष्ट करून शेतकऱ्यांना पिकवलेला ऊस जळून खाक. बिडकीन दिनांक 21 डिसेंबर रोजी पैठण तालुक्यातील लोहगाव परिसरातील 74 जळगाव शिवारामध्ये महावितरण वीज कंपनीच्या ऊस पिकाला टेकलेल्या तारांचा शॉर्ट सर्किट झाल्यानं आग लागून दोन शेतकऱ्यांचा 2.5 एकर ऊस जळाल्यानं शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालं. ही घटना लोहगाव वीज केंद्राचे अधिकारी, वायरमन, कर्मचारी यांच्या हलगर्जीपणामुळे घडल्याची माहिती शेतकऱ्यांनी दिली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की 74 जळगाव शिवारातील जयश्री अनिल एरंडे आणि सोमनाथ मोहन एरंडे यांच्या ऊस पिकाजवळील एक डीपीवर वायरमनचे खाजगी दोन लोकांना पाठवून काही काळ काम केल्यानंतर तोडोळी वीज लाईनची वीज सुरू करताच ऊस पिकाला टेकलेल्या आणि झोळ पडलेल्या तारा शॉर्ट सर्किट झाल्यानं पिकाला आग लागल्यानं 2.5 एकर ऊस पीक जळालं. ही आग विझवण्यासाठी गावातील तरुण नागरिक धावले, परंतु आग जास्त प्रमाणात वाढल्यानं काही करता आलं नाही. ही आग केवळ वीज कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे लागल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. या घटनास्थळी लोहगाव केंद्राचे अभियंता ईश्वर तावरे यांनी भेट देऊन पाहणी केली. दरम्यान शेती तारा पोल डीपीचं कामं दुरुस्ती करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पंचनामा करून पाहणी करून प्रस्ताव पाठवून शेतकऱ्यांचं नुकसान भरपाई करून द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. अभियंता ईश्वर तावरे महावितरण अधिकारी यांची प्रतिक्रिया यावेळी जाणून घेतली. तावरे साहेबांना घटनांची माहिती विचारलं असता त्यांनी टाळाटाळ करण्याचा प्रयत्न केला. मी काहीच सांगू शकत नाही, त्या नुकसानीबद्दल आम्ही प्रस्ताव पाठवला आहे, मी पाहणी केली, त्या ठिकाणी गेलो होतो अशी त्यांनी माहिती दिली. पण शेतकरी यांना आम्ही विचारलं असता त्यांनी सांगितलं की अभियंता साहेब इथं आले, मात्र पण त्यांनी कोणत्याही प्रकारचे किती नुकसान झाले, किती लोकांचे झाले नुकसान पंचनामा केला नाही. मग अभियंता साहेब स्वतःच्या कामामध्ये पण हलगर्जीपणा करत आहेत. अशा अधिकाऱ्यांना आणि वायरमन यांना बडतर्फ केलं पाहिजे. शेतकरी आधीच संकटात सापडत असतो, मात्र अशा अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे शेतकरी मोठ्या अडचणीत पडला आहे. याला कोण जबाबदार आहे? फक्त महावितरण कंपनीचे ईश्वर तावरे अधिकारी आणि वायरमन कर्मचारी हे जबाबदार आहेत.
मी आपल्यासमोर अलीम शेख. आपण आलेला MSEB office Bidkin या ठिकाणी. ह्या ठिकाणी कार्यकर्ता अभियंता आले होते. त्या ठिकाणी त्यांना विचारपूस एका प्रकरणासंदर्भात विचारली. एक घटना घडलेली आहे पैठण तालुक्यातील 74 जळगाव येथे एका शेतकरीनं 2 एकर ऊस लावलं होतं. त्या ठिकाणी मात्र ऊस त्याचं जळून खाक झालेला आहे. त्या ऊसाचा पूर्ण नाश झालेला आहे. त्या ठिकाणी तिथले तावरे म्हणून इंजिनियर आहेत, त्या ठिकाणी त्यांना माहिती दिली असता त्यांनी टाळाटाळ करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या ठिकाणी ते पोहोचले, घटनास्थळी गेले असता त्यांनी कोणत्याही प्रकारचा पंचनामा न केल्याचा शेतकऱ्यांचा आरोप आहे. त्या ठिकाणी चौरत्तर जळगाव येथील एका शेतकऱ्यांचं 2 एकर ऊस हा जळून खाक झालेला आहे. शेतकरी हा राबून शेत करत असतो, मात्र त्या ठिकाणी आज बघू शकता महावितरण विभागाच्या अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे आज शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालेलं आहे. त्या ठिकाणी हा नुकसान भरपाई आता करणार कोण असा प्रश्न आता ज्यांच्याकडून निर्माण व्हायला लागलाय. पैठण तालुक्यातील चौरत्तर जळगाव या ठिकाणी एका शेतकऱ्याचा 2 एकर ऊस हा पूर्णपणे जळून खाक झालेला आहे. त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता महावितरणचे त्या ठिकाणी तार जायला होते. त्या ठिकाणी शॉर्ट सर्किटमुळं खाजगी लोक पाठवून त्या ठिकाणी म्हणजे वायरमॅन जे असतात त्यांना स्वतःच्या त्या ठिकाणी पाठवावं लागतं. मात्र 2 ते 3 असेच कर्मचारी पाठवून त्या ठिकाणी खाजगी त्यांच्या हलगर्जीपणामुळे आज महावितरणच्या हलगर्जीपणामुळे आज एका शेतकऱ्यांचं 2 लाख रुपयांचं.
प्रतिनिधी अलीम शेख, NTV news Marathi, Bidkin.